होय देवा महाराजा.
कोण ढोपरं कोपरं नॉर्मलला असेल, कोणाला वाताची भावना असेल, थकल्यांना आडवे ते सरळ कर महाराजा.
होय देवा महाराजा.
कुणाची साखर वाढली असेल.
तात्या, इथं साखरेचे कारखाने आहेत.
हा. होय, माझ्या बापसान गुलाच्या ढिपी ठेवला पाहिजे ना. अरे तो आलेला खाली इकडे.
कोकणात.
कोकणात ऊस कधी आजनीन लावला ना, ती साखर नव्हे.
मग?
माणसाच्या शरीरातली साखर.
Yes, diabetes.
हा, तर कुणाची साखर वाढली असेल ना, कुणाची कमी झाली असेल, सगळ्यांनी लेवल मध्ये करून टाक महाराजा.
होय देवा महाराजा.
या चांगल्या कार्यक्रमात जा कोण अडकाटी आणल, त्याचे दात त्याच्या घशात, त्या चांगल्या त्याच्या गळ्यात घाल महाराजा.
होय देवा महाराजा.
आणि ह्या वर्षापासून भरल्या वर्षापर्यंत सगळ्यांचा सांभाळ कर महाराजा.
होय देवा महाराजा, होय देवा महाराजा, होय देवा महाराजा.
होय होय, बोलवून घेईल तुला मी आवाज. बघितलंस?
तात्या, काय काय मॅनेज करतात
अरे मग गावकार म्हटलं हे सगळं माणूस.
Yes, yes, yes.
हा. आता तुला दाखवतो आमच्या कोकणातलं होय नमन.
नमन?
हा, आमच्याकडे आम्ही शिमग्यात कोकणात नमन करतो.
वा वा.
आमच्या सानावर आम्ही नमन करतो. आमचा होय जयराम मृदुंगाला बोन लावतो.
हा.
मृदुंगाला बोन लावतो आणि त्याच्यातनं नाद काढतो ना कसा?
कसा?
बेदाम बेदाम नाम बे बे दे बेदाम नाम बेदाम बेदाम नाम बे बे दे बेदाम नाम बेदाम बेदाम बे बेदाम दाम बे बेदाम दाम बे बेदाम. का अडकलास की काय?
तात्या, काय तुमचा नाद! तुमचा नाद इथून जातो, इथपर्यंत येतो.
तिथंच ठेवा.
हा.
खाली येऊ देऊ नका.
येस.
खोलवर जगतो. आणि मग आमच्या सानावर आम्ही नमनाला सुरुवाती करतो ती कशी?
कशी?
अशी.
क्या बात है. वा.
गेले, गेले.
तात्या, हेच होते नारद मुनी.
ए, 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 बा, ए. कसा असा नाहीसा करून टाकेन मी.
Sorry, sorry.
तुला मगाशी सांगितलं होय क्रियापद आहे म्हणून.
Yes, yes.
आणि काय रे बा, काय नेसला आहे तरी बघ. नारद आहेस तू, नारद. चल, भाषण सुरू कर, चल.
आज या ठिकाणी, आपण आज या ठिकाणी.
ए, ए, या ठिकाणी. माझं भाषण आहे, तुझं नव्हे. नारदाचं जंक्शन पॉवरफुल, जवळ सगळं लॉक बघताना घे जंक्शन.
तात्या, होय कर तीन चाल पळाला.
अरे पळेल नाही तर काय करशील? गुराकडे असला का काय वराडतो?
तात्या?
जतन घे, जतन घे.
काय एनर्जी लागले.
ती संध्याकाळची एनर्जी, गल्ली नको, घे चल, हा, घे.
तीन ताल सप्त पाताळ, पृथ्वीने केला अहंकार. तीन ताल सप्त पाताळ गमन करणारा कल दव्या नारद म्हणतात, तोच मी, तोच मी, तोच मी, तोच मी.
वा तात्या, तोच मी, तोच मी, तोच.
अरे मध्ये अडवू नको, पाटांतर इसाराचा वांदा होईल. घे चल.
जो मला पाताळात लावायचे असेल, जो मला पाताळात लावायचे असेल, जो मला पाताळात लावायचे असेल, तेव्हा तळपायाचे मस्तक.
अरे हा, ए.
काय झालं?
तळपाय खै तिकडे दाखवतोस, खै तिकडे.
हात जरा खालीवर झाला.
काय आकाश पाताल एक करून मोकला आला.
होय.
व्यवस्थित घे, ताबा उभेत ना शूटिंग करतोय, घे चल.
जो मला पाताळात लावायचे असेल, जो मला पाताळात लावायचे असेल, जो मला पाताळात लावायचे असेल, तर तळपायाचे मस्तक काय?
वा तात्या.
जो मला स्वर्गात लावायचे असेल, जो मला स्वर्गात लावायचे असेल, जो मला स्वर्गात लावायचे असेल, तर माझी शेंडी अशी उभी.